इतिहासात अशा अनेक लढाया झाल्या आहेत जिथे दोन समान ताकदीचे सैन्य एकमेकांशी लढले. पण जगाच्या इतिहासात असे क्वचितच घडले आहे जिथे मूठभर मावळ्यांनी लाखांच्या सैन्याला धूळ चारली. तारीख होती एक जानेवारी अठराशे अठरा. ठिकाण पुण्याजवळील भीमा नदीचा काठ, कोरेगाव. एका बाजूला होती पेशव्यांची अठ्ठावीस हजाराची प्रचंड फौज आणि दुसऱ्या बाजूला होते फक्त आणि फक्त पाचशे महार सैनिक. विचार करा मित्रांनो, गणिती हिशोबाने हे युद्ध सुरू होण्याआधीच संपायला हवे होते, पण त्या दिवशी जे घडले त्याने केवळ भारताचाच नाही तर जगाचा लष्करी इतिहास बदलून टाकला. तहान भूक विसरून अठरा अठरा तास सलग लढणाऱ्या या शूरवीरांच्या रक्तात अशी कोणती आग होती? हा लढा फक्त जमिनीचा होता की अस्तित्वाचा? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भीमा कोरेगावच्या त्या थरारक युद्धाबद्दल आणि महार सैनिकांच्या त्या शौर्याबद्दल, ज्याची नोंद ब्रिटिश संसदेतही घेतली गेली. नमस्कार, तुम्ही पाहत आहात ॲट स्पीक Rohan Dhivar. हे युद्ध का झाले याची पार्श्वभूमी समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात पेशवाईचा अस्त होत होता. दुसरीकडे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आपली सत्ता वाढवत होती. पण हे युद्ध केवळ ब्रिटिश आणि पेशवे यांच्यात नव्हते. ही लढाई होती स्वाभिमानाची. त्या काळात सामाजिक परिस्थिती अशी होती की महार समाजाला सैन्यात भरती होऊनही दुय्यम वागणूक मिळत होती किंवा त्यांना संधी नाकारली जात होती. असे म्हटले जाते की महार नेत्यांनी पेशव्यांकडे जाऊन ही विनंती केली होती की आम्ही तुमच्या बाजूने लढायला तयार आहोत, फक्त आम्हाला आमचा हक्क आणि सन्मान द्या. पण ही विनंती फेटाळण्यात आली. जेव्हा स्वतःच्याच मातीत सन्मान नाकारला जातो तेव्हा माणूस क्रांती करतो आणि हीच संधी ब्रिटिशांनी ओळखली. त्यांनी महार समाजाच्या लढवय्या वृत्तीला ओळखले आणि त्यांना आपल्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीमध्ये सन्मानाने भरती केले. आता प्रश्न फक्त पगाराचा नव्हता, प्रश्न होता अस्मितेचा. डिसेंबर अठराशे सतराच्या कडाक्याच्या थंडीत कॅप्टन स्टॉन्टनच्या नेतृत्वाखाली ही सेकंड बटालियन फर्स्ट रेजिमेंट शिरूरहून निघाली. त्यांना पुण्याला मदत पोहोचवायची होती. सलग सत्तावीस मैलांचा थकवणारा प्रवास, पायातले बूट झिजलेले, पोटात अन्नाचा कण नाही, तरीही या सैनिकांचा वेग कमी झाला नाही. एक जानेवारीच्या सकाळी ते भीमा नदीच्या काठावर कोरेगावजवळ पोहोचले. पण तिथे त्यांना जे दिसले ते पाहून कोणाचाही थरकाप उडाला असता. नदीच्या पलीकडे पेशवा बाजीराव दुसरा याचे अठ्ठावीस हजाराचे सैन्य, ज्यात वीस हजार घोडदळ आणि आठ हजार पायदळ होते, ते युद्धासाठी सज्ज होते. यात अरब सैनिकही होते, जे त्याकाळी सर्वात क्रूर आणि धोकादायक मानले जात होते. विचार करा मित्रांनो, पाचशे थकलेले जीव विरुद्ध अठ्ठावीस हजार ताजेतवाने शत्रू. प्रमाण होते एकास पन्नास. पण माघार घेणे हे महासैनिकांच्या रक्तातच नव्हते.
सकाळी दहा वाजता युद्धाला तोंड फुटले. पेशव्यांच्या तोफखान्याने आग ओकायला सुरुवात केली. सुरुवातीलाच ब्रिटिशांचे दोन अधिकारी मारले गेले. तोफांच्या माऱ्यामुळे कोरेगावच्या मातीचा चिखल रक्ताने लाल होऊ लागला. अरब सैनिकांनी कोरेगाव गावात घुसखोरी केली. आता लढाई face to face, hand to hand सुरू झाली. बंदुकीच्या गोळ्या संपल्या होत्या. आता वेळ होती तलवारींची आणि संगिनींची. महार सैनिकांकडे काय नव्हते? खायला अन्न नव्हते, प्यायला पाणी नव्हते, नदीवर शत्रूचा ताबा होता. तहानेने घसा कोरडा पडला होता, पण डोळ्यात आग होती. या युद्धात महार सैनिकांच्या शौर्याची खरी कसोटी लागली. सिदनाक, रत्नाकसारख्या अनेक वीरांनी आपल्या पराक्रमाने अरबांना पळता भुईथोडी केली. इतिहास सांगतो की या सैनिकांनी भिंतीच्या आडोशाने, तुटक्या घरांच्या छतावरून आणि प्रसंगी उघड्या मैदानावर येऊन शत्रूला कापून काढले. दुपार झाली, उन्हाचा तडाखा वाढला. अनेकांना वाटले आता हे पाचशे सैनिक शरण येतील. खुद्द पेशवा बाजीराव लांबच्या टेकडीवरून हे दृश्य पाहत होता. त्याला खात्री होती की काही तासात हे सैन्य संपेल, पण नाही. महार रेजिमेंटची एकच गर्जना होती की मरेंगे लेकिन हटेंगे नहीं. सायंकाळपर्यंत परिस्थिती अशी झाली की अठ्ठावीस हजाराचे सैन्य त्या पाचशे वाघांना हरवू शकले नाही. उलट महार सैनिकांचा तो आवेश पाहून पेशव्यांच्या सैन्याचे मनोधैर्य खचले. त्यांना वाटले की अजून मोठी फौज मदतीला येत असावी, म्हणून त्यांनी माघार घ्यायला सुरुवात केली. रात्री नऊ वाजेपर्यंत युद्ध थांबले होते. पाचशे जणांनी अठ्ठावीस हजारांना रोखून धरले होते. हा विजय कोणा एका देशाचा नव्हता. हा विजय होता त्या जिद्दीचा, त्या शौर्याचा, जो वर्षानुवर्ष दाबला गेला होता. या युद्धात बावीस महार सैनिक शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ इंग्रजांनी तिथे एक विजयस्तंभ उभारला. या स्तंभावर त्या शूरवीरांची नावे कोरलेली आहेत, जी आजही आपल्याला साक्ष देतात की जिद्द असेल तर संख्याबळ महत्त्वाचे नसते. पण या इतिहासाला खऱ्या अर्थाने उजाळा दिला तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेबांनी या विजयस्तंभाला भेट दिली आणि सांगितले की हा लढा आपल्या अस्मितेचे प्रतीक आहे. तेव्हापासून लाखो लोक तिथे जाऊन त्या शूरवीरांना मानवंदना देतात. मित्रांनो, भीमा कोरेगावची लढाई आपल्याला हेच शिकवते की तुम्ही कोण आहात, तुमची संख्या किती आहे हे महत्त्वाचे नाही, तुमच्यात लढाईची धमक किती आहे हे महत्त्वाचे आहे. हे पाचशे शूरवीर केवळ ब्रिटिशांसाठी लढले नाहीत, तर ते स्वतःच्या हक्कासाठी आणि अस्तित्वासाठी लढले. तुम्हाला या इतिहासाबद्दल काय वाटते? त्या पाचशे वीरांच्या या अतुलनीय पराक्रमाबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतिहासाचा हा सुवर्ण क्षण सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ॲट स्पीक Rohan Dhivarला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय भारत.